पुष्प आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभावती बनावटी दिव्यांग प्रमाणपत्र एक लाख रुपयात, नऊ हजार शिक्षकांमध्ये अंदाजे पंचवीसशे शिक्षक हे दिव्यांग. बनावटी दिव्यांग प्रमाणपत्रे असणाऱ्या शिक्षकांवर तातडीने कारवाई करा. अन्यायग्रस्त बदली शिक्षक संघर्ष समिती नांदेड यांची शिक्षण अधि अधिकाऱ्याकडे मागणी. नांदेड राज्यभरात सुरू असलेल्या शिक्षक बदली प्रक्रियेत मोठा गैरप्रकार उघडकीस आला आहे. काही शिक्षकांनी खोटी व बनावटी दिव्यांग प्रमाणपत्रे तयार करून बदलीसाठी अर्ज दाखल केल्याचे समोर आले आहे. या प्रकारामुळे शिक्षण विभागात खळबळ उडाली असून प्रामाणिकपणे नोकरी करणाऱ्या शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. एक लाख रुपयात दिव्यांग प्रमाणपत्रा मिळत प्रमाणपत्र मिळत असल्याचा चर्चा असून नऊ हजार शिक्षकांमध्ये जवळपास पंचवीसशे शिक्षक हे दिव्यांग म्हणून लागल्याचे उघडकीस झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शासनाने दिव्यांग शिक्षकांना बदली प्रक्रियेत प्राधान्य दिले आहे. त्यांचा गैरफायदा घेत काही शिक्षकांनी बनावट वैद्यकीय कागदपत्रे तयार करून स्वतःला दिव्यांग दाखवले. ही प्रमाणपत्रे सादर करून त्यांची इच्छित शाळेत बदली मिळवण्याची तयारी सुरू केली आहे. जिल्हा परिषद ऑनलाईन शिक्षक बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीसमध्ये काही शिक्षकांनी खोटी व बनावट दिव्यांग प्रमाणपत्रे सादर करून बदलीतील संवर्ग एक व संवर्ग दोनमधील विशेष सवलतीचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. सरकारच्या नियमानुसार खरंच दिव्यांग असलेल्यांनाच लाभ मिळावा अशी अट असूनही काहींनी चुकीची माहिती व अप्रमाणित कागदपत्रे वापरल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकारामुळे पात्र शिक्षकांना न्याय मिळत नसल्याने खोटी प्रमाणपत्रे सादर करणाऱ्या शिक्षकांवर कठोर कारवाई करावी, तसेच मुंबई येथील एस एम टी येथे तपासणी करण्याची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली आहे. या संदर्भात नांदेड जिल्हा परिषद व शिक्षण विभागाकडे तक्रार तक्रारी दाखल झाल्या असून काही ठिकाणी चौकशीही सुरू आहे. जिल्हा परिषद व शासन स्तरावर संबंधित प्रमाणपत्राची वैद्यकीय पडताळणी करण्याची मागणी होत आहे. शिक्षक संघटनांनी या प्र प्रकरणाचा निषेध नोंदवत खोट्या कागदपत्राच्या आधारावर बदली घेणाऱ्या शिक्षकावर तातडीने कारवाई व्हावी, अन्यथा आंदोलन छेडले जाईल, असा इशारा अन्यायग्रस्त बदली शिक्षक संघर्ष समिती नांदेड यांनी दिला आहे. दरम्यान शिक्षक विभागानेही याकडे गांभीर्याने पाहून दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांवर व बनावट प्रमाणपत्र तयार करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची तयारी दर्शवली आहे. या प्रकरणामुळे अनेक प्रामाणिक व खऱ्या दिव्यांग शिक्षकांचे हक्क बाधित होत असल्याचे निदर्शनास आले असून लवकरच याबाबत मोठे पाऊल उचलले जाण्याची शक्यता आहे.
बनावटी दिव्यांग प्रमाणपत्र काढून शिक्षक बदलीसाठी सज्ज. बनावटी दिव्यांग प्रमाणपत्र काढणारे एक मोठे रॅकेट सक्रिय. या साखळीत अनेक मोठ्यांचे हात. शिक्षण अधिकारी यावर कारवाई करणार का? शासनाचे स्पष्टीकरण, नवीन आदेश. महाराष्ट्र शासनाने सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी विशेष संवर्गातील बदल्यांबाबत स्पष्टीकरणात्मक परिपत्रक जाहीर केले आहे. यामध्ये संशयास्पद दिव्यांगत्व किंवा पती पत्नी एकत्रीकरण प्रमाणपत्रासाठी त्रिसदस्यीय समितीच्या शिफारसीप्रमाणे वैद्यकीय तपासणी करण्याचे आणि अप्रामाणिक प्रमाणपत्र आढळल्यास तत्काळ कारवाई करण्याचे निर्देश आहेत. या परिपत्रकाच्या आदेशानुसार सर्व संबंधित शिक्षणाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना योग्य ती कारवाई करण्यास सांगितले आहे, असे परिपत्रक महाराष्ट्र शासन परिपत्रक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केले आहे. मुंबईतील वैद्यकीय तपासणी संदर्भातील वाद. शासनाने दोन हजार चोवीसमध्ये नांदेड जिल्हा परिषदेचे आदेश मांडून नागपाडा, मुंबई येथील जे जे वैद्यकीय महाविद्यालयात संशयास्पद दिव्यांग प्रमाणपत्राची पुनर्तपासणी करण्याचे निर्देश दिले होते. मात्र दीड वर्षानंतरही ती कारवाई पूर्ण झालेली नाही. त्यामुळे संबंधित शासकीय अधिकाऱ्यांवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. धन्यवाद.